Maharashtra Vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडीची ऐतिहासिक हार झाली आणि महायुती भाजपने शंखनाद केला. या भगव्या लाटेत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. त्यामुळे आता महायुती दिमाखात सत्तेत परत येते. या निवडणुकीत सर्वात मोठा फटका हा उद्धव ठाकरेंना बसलाय. माझा पक्ष चोरला, माझ्या वडिलांचं नाव चोरलं, आता जनताच आम्हाला न्याय देईल, निवडणुकाच ठरवेल की खरी शिवसेना कोण, असा आत्मविश्वास बाळगून विधानसभा निवडणुकात भाजप आणि Devendra Fadnavis आंवर तोंडसुख घेणाऱ्या उद्धव ठाकरे यांना या निवडणुकात केवळ 20 जागांवर समाधान मानावं लागलं. मातोश्री जे एकेकाळी Maharashtra च्या राजकारणाचं महत्त्वाचं केंद्रबिंदू होतं, ते मातोश्री आता सुषमा अंधारेंसारख्या बाळासाहेबांवर खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या आणि बाळासाहेबांनी आयुष्यभर ज्या congress च्या आणि ज्या ज्या विचारधारांच्या विरोधात लढा दिला त्या नेत्यांच्या गोतावळ्यानं गजबजलेलं असतं. याचाच फटका उद्धव ठाकरेंना या विधानसभा निवडणुकीत बसलाय. उद्धव ठाकरे नेमके कुठे फसले हे 5 मुद्द्यांच्या आधारे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. आता पाहूयात पहिला मुद्दा, विधान परिषद नेत्यांनी हातात घेतलेली उबाठा संघटना. 2019च्या निवडणुकांनंतर तयार झालेल्या महाविकास आघाडीमुळे शिवसेनेतील नाराज आमदारांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून वेगळी भूमिका घेत ठाकरेंशी काडीमोड घेतला. यावेळी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत आपणच खरी शिवसेना आहोत हे न्यायालय, निवडणूक आयोग आणि आता जनतेच्या दरबारात देखील त्यांनी सिद्ध केलंय. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी जोडलेला आणि जमिनीवर कार्यरत असणारा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास असणारा अशा तळागाळातील नेत्यांनी शिंदेसोबत जाणंच पसंत केलं. अशा वेळी congress शी जवळीक साधणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या गोटात मात्र वरिष्ठ नेतृत्वाचा अभाव दिसू लागला. अशा वेळी विधान परिषदेवर आमदार असणारे अनिल परब, अंबादास दानवे, सचिन अहिर या नेत्यांनी पक्ष संघटना हाती घेतली. मुळात उद्धव ठाकरेंकडे अनेक महिला नेत्या, माजी आमदार यांची फौज असताना देखील प्रचारात मात्र विधान परिषदेच्या आमदारांचाच वरचष्मा दिसून आला. वरती घेतलेल्या नावांनी देखील आपल्या आपल्या भागातील प्रचारावर आणि उमेदवारांवर भर दिलाच. मात्र अशा वेळी काही भागांमध्ये ठाकरे गटाकडे पारंपरिक गट भेदणारे नेतृत्वच शिल्लक न राहिल्यानं पक्ष संघटना बांधणी उत्तम असून देखील ठाकरेंना पराभवाचा सामना करावा लागला.
आता पाहूयात दुसरा मुद्दा, खासदार sanjayraut आणि sushmaandhareंचा वाचाळपणा हा ठाकरेंना नेमका कसा भोवला? रोज सकाळी माध्यमांसमोर येत बोलणारे शिवसेना उबाठा सेनेचे प्रवक्ते खासदार sanjayraut हे रोजच त्यांच्या विधानांमुळे चर्चेत असतात. मात्र त्यांची हीच विधानं ठाकरेंच्या शिवसेनेला घातक ठरली यात तीळ मात्र शंका नाही. सातत्यानं शिंदे आणि भाजपवर तोंडसुख घेणारे sanjayraut यांनी माध्यमांसमोर अनेकदा शिवीगाळ केल्याचं देखील जनतेनं पाहिलंय. या वाचाळ वीरांमध्ये दुसरं नाव आहे ते उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या sushmaandhare, ज्या आपल्या भाषणांमधील टोलेबाजींमुळे अल्पावधीतच लोकप्रिय झाल्या. मात्र याच sushmaandhare यांनी काही वर्षापूर्वी Hindu देवी देवता यांचा अपमान केला. इतकंच नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्यावर देखील या sushmaandhare यांनी अत्यंत खालच्या पातळीवर जात टीका केल्याचे व्हिडिओ सतत माध्यमात फिरत असतात. असा हिंदुत्व विरोधी चेहरा ठाकरेंचा स्टार प्रचारक होता. हे पाहता तळागाळातील निष्ठावंत शिवसैनिक आणि बाळासाहेबांची शिवसेना आणि विचारसरणी मानणारा मतदार दुखावला, ज्याचा फटका ठाकरेंना या निवडणुकीत बसला. आता पुढचा आणि तिसरा मुद्दा, उद्धव ठाकरेंचा अति आत्मविश्वास आणि कार्यकर्त्यांमध्ये गाफीलता. लोकसभा निवडणुकीत congress नं आपली चमक महाविकास आघाडीत दाखवली. मात्र congress च्या यशाचं श्रेय आपल्या नावावर खपवत आणि जनता आता आपल्याच पाठीशी असल्याचा कांगावा करत उद्धव ठाकरे यांचा अति आत्मविश्वास त्यांच्या प्रचार सभेतील प्रत्येकच भाषणातून दिसून आला. वास्तविक उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात महाविकास आघाडी सरकारमधील मंत्र्यांकडून झालेल्या मोठ्या घोटाळ्यांवर उद्धव ठाकरेंनी कायमच पांघरून घालण्याचं काम केलंय. उद्धव ठाकरे यांनी आपल्या प्रत्येकच भाषणातून विकास काम करणाऱ्या एकनाथ शिंदे आणि महायुतीत सामील शिवसेना नेत्यांचा गद्दार असा उल्लेख केला. मी एकटा पडलो, माझा पक्ष चोरला, पक्ष चिन्ह चोरलं, इतकंच नाही तर माझ्या वडिलांचं नाव देखील चोरलं असं म्हणत जनतेला भावनिक साद घालण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी सातत्यानं केला. लोकसभा निवडणुकीत आपण विजय मिळवला तसाच विजय आता विधानसभेला आपल्याला मिळणार. विशिष्ट समुदायांची मतं देखील आता आपल्याच बाजूने आहेत, मराठा मतं, ओबीसी मतं ही देखील आपल्याच बाजूने आहेत असा आत्मविश्वास उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांमध्ये देखील पसरवला. अशावेळी शरद पवार गट आणि congress देखील आपल्याच पाठीशी असल्याने आता जनता आपल्यालाच मत देणार आणि आपण विजयी होणार हा आत्मविश्वास प्रत्येक वेळीस उद्धव ठाकरे यांच्या भाषणातून दिसून येत होता. मात्र जनतेचा कौल पाहता कार्यकर्त्यांचा गाफीलपणा आणि उद्धव ठाकरे यांना आपणच जनतेच्या न्यायालयात जिंकणार हा आत्मविश्वास फोल ठरला. त्यामुळे महायुतीच्या तिहेरी हल्ल्यात ठाकरे सेनेचा सपशेल पराभव झाला.
आता चौथा मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे विकासाचा. निवडणूक प्रचारातील अर्थहीन मुद्दे हे उद्धव ठाकरेंच्या पराभवास कारणीभूत ठरले. ते कसे? उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ आपण सर्वच जाणतो. बुलेट ट्रेन प्रकल्पाला विरोध, जलयुक्त शिवार योजनेला ब्रेक आणि त्याची चौकशी, मेट्रो 3 आणि मुंबईतील इतर कारशेडच्या जागांमध्ये घोळ आणि या प्रकल्पांना रोख लावण्याची वृत्ती जनतेनं महाविकास आघाडीच्या काळात अनुभवली. इतकंच नाही तर Hindu विरोधाला खतपाणी घालत विशिष्ट समाजाचं लांगुलचालन, पालघरमध्ये साधूंचं मॉब लिंचिंग आणि उद्धव ठाकरेंचं मौन हे देखील या पराभवाचं सर्वात मोठं कारण आहे. उद्धव ठाकरेंच्या भाषणातून सतत Hindu विरोधी आणि विशिष्ट समाजाप्रती जवळीक साधणारा अजेंडा दिसून येत होता. या उलट महायुतीच्या 2 ते 2.25 वर्षाच्या कार्यकाळात भारतातील सर्वात मोठा सागरी पूल अटल सेतू बांधून पूर्ण झाला. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पातील अडथळे दूर करत या प्रकल्पाला गती देऊन हा मार्ग देखील नागरिकांसाठी खुला झाला. बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम देखील आता प्रगतीपथावर आहे. इतकंच नाही तर लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना, धारावी पुनर्विकास प्रकल्पांच्या कामाला गती, विविध रस्ते प्रकल्प, विमानतळ प्रकल्प आणि वाधवानसारखा मोठा बंदर प्रकल्प हे सर्वच विषय महायुतीच्या अजेंड्यावरील विषय होते. तर दुसरीकडे महायुतीने आपल्या प्रचारात विविध विकास कामांना गती देण्याची योजना जाहीर केली होती. अशा वेळी या विकास प्रकल्पांविरोधातील उद्धव ठाकरेंचा रिॲक्टिव्ह अजेंडाच उद्धव ठाकरेंच्या अपयशाचं कारण ठरला. आम्ही सत्तेत आलो की धारावी पुनर्विकास प्रकल्प रद्द करू, वाढवण बंदर प्रकल्पाला विरोध अशा सर्व विरोधी अजेंडांचा प्रभाव मतदारांवर नक्कीच पडला. कोणत्याही नव्या विकास योजनांचा उल्लेख नाही, विकास प्रकल्पांची कामं नाहीत किंवा या विकास प्रकल्पांचा उल्लेख देखील आपल्या भाषणात नाही. अशा या महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या निवडणूक अजेंड्यांमध्ये नवमतदार, नवतरुण, तरुण मतदार आणि महिलांनी उद्धव ठाकरेंच्या सेनेला सपशेल नाकारलं. पाचवा आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे ठाकरेंचा congress वर असणारा अनावश्यक भरोसा. हा देखील उद्धव ठाकरेंच्या पराभवास कारणीभूत आहे. महाविकास आघाडीने सोलापूर दक्षिण मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून अमर पाटील यांना उमेदवारी दिली. मात्र सोलापूर दक्षिण मतदारसंघात ऐनवेळी खासदार प्रणिती शिंदे आणि सुशील कुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी दिलेले उमेदवार अमर पाटील यांच्यासमोर आव्हान निर्माण झालं.
हे तर केवळ एकच उदाहरण, असं चित्र अनेक मतदारसंघात आणि जिल्ह्यांमध्ये दिसून आलं. वास्तविक मी सुरुवातीलाच सांगितलं त्याप्रमाणे भाजपसोबत महायुतीत असताना शिवसेनेचं पक्ष संघटन अतिशय मजबूत बांधलं गेलं होतं. त्यामुळे नंतरच्या काळात देखील शिवसेनेनं स्वतंत्र निवडणूक लढवताना देखील आपले गड अभेद्य ठेवले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र congress नं अनेक जागांवर शिवसेनेच्या याच संघटनात्मक बांधणीच्या जोरावर विजय मिळवला. मात्र या उमेदवारांनी विधानसभा निवडणुकीत मात्र मुख्यमंत्री पदाच्या चुरसेमध्ये उद्धव ठाकरेंनी दिलेल्या उमेदवारांच्या प्रचारात तितकासा रस दाखवला नाही. याचाच फटका congress च्या भरोशावर बसलेल्या उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना बसला. हे होते आजच्या व्हिडिओतले उद्धव ठाकरेंच्या अपयशाचे कारण सांगणारे 5 मुद्दे. असे काही मुद्दे तुम्हालाही वाटत असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.